श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रत कसे केलं जातं याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये हे व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकाचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर तुम्हाला काही अडचण असेल म्हणजे मासिक पाळी सुतक असेल तर ही पूजा करावी का, उपवास करावा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या आहे हरतालिका व्रत. भाद्रपद तृतीयेला हा व्रत करतात. हरतालिका तृतीयेचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे हरतालिकेचे व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका, सवाष्ण स्त्रिया आणि विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात, तसेच उपवासही करू शकतात. तर हे व्रत कशासाठी केलं जातं? तर सवाष्ण स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि सुख समृद्धीसाठी हे व्रत करतात आणि कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर व्रत तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्या समोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका मुली चांगला वर मिळण्यासाठी आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तर हरतालिका व्रत करताना काही गोष्टींची काळजीही आपल्याला घ्यावी लागते, काही नियमही पाळावे लागतात. तर या व्रताच्या संबंधित काही नियमही आहेत, त्याचे आपण नक्कीच पालन करावे, तरच आपल्याला पूजेचे संपूर्ण फळ मिळेल. तर हरतालिकेचे व्रत हे निर्जला केलं जातं. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर हे व्रत सोडता येत नाही. हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर आपल्याला करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. हा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर सोडतात. पण आताच्या पिढीला हरतालिका व्रत हे निर्जला करणे शक्य होणार नाही. त्यातल्या त्यात हरतालिकेच्या उपवासाला फळं खाऊन हा उपवास करावा. या दिवशी चुकून सुद्धा तिखट खाऊ नका, मीठ खाऊ नका. या दिवशी दूध, चहा, राजगिरा, रताळे, फळं, राजगिराचा लाडू म्हणजेच गोड पदार्थांचा सेवन करून हा उपवास करायचा असतो. तर सकाळी आपण हरतालिकेच्या पूजेनंतर हे सर्व खाऊ शकतात. या दिवशी कांदा लसूण खाऊ नका. व्रत करणाऱ्याच्या आदल्या दिवसापासूनच आपल्याला तामसिक भोजन टाळायचे आहे. हरतालिकेचे व्रत दरवर्षी विधिवत करण्याचा नियम आहे. या दिवशी आपलं घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, घराची साफसफाई करावी आणि रात्री भजन कीर्तन करण्याचे पण काही नियम आहे. हे व्रत पहाटे लवकर उठून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जला करण्याला जास्त महत्त्व आहे. पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाही, परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी गर्भवती स्त्रियांना आपल्याला जमेल तसे करायचे आहे. ज्या स्त्रियांचे बाळ लहान आहे, बाळंतीण महिला आहे, त्यांनी फळाहार खाऊनच हा उपवास करायचा आहे. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी किंवा सुतक आहे यापैकी काही अडचण असेल तर त्या स्त्रियांनी उपवास जरूर करायचा आहे. मात्र या दिवशी व्रताची जे काही मांडणी आहे ते करू शकणार नाही, पण उपवास मात्र ते करू शकतात. आणि हरतालिका व्रताची कथा यूट्यूब वरती सुद्धा मिळून जाईल, ते तुम्हाला ऐकायचे आहे. मग तुमच्याकडे हरतालिका व्रताची कहाणी असेल, पुस्तक असेल, कथेचं पुस्तक असेल तर त्यामधनं तुम्हाला हरतालिकाची कथा सुद्धा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर कोणाचाही अपमान करू नका. या व्रतादरम्यान ईर्ष्या क्रोधापासून दूर राहायचे आहे. तसेच या दिवशी कोणालाही आपण अपशब्द बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका. अशा छोटे छोटे नियम आपल्याला या दिवशी नक्कीच पाळायचे असतात. हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. असे मानले जाते की तुम्ही गणेशाची पूजा केली तर कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमची पूजा पूर्ण होत असते. हे व्रत देखील पूर्ण होईल. हरतालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी हरतालिका व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरतालिका व्रताची कथा ऐकल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनांचा जप करायचा आहे. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करायचा आहे. महिलांनी घरामध्ये पूजेच्या ठिकाणी अखंड दिवा लावायचा आहे. या व्रतामध्ये चुकून सुद्धा काळे कपडे घालू नका. पूजेमध्ये काळे कपडे घालणे वर्ज्य आहे. तर या प्रकारे या दिवशी हे सर्व नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. हा व्रत दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर उपवास सोडताना शिळे पदार्थ किंवा आंबट पदार्थ खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा नाही. तसेच तामसिक पदार्थांचं सेवन सुद्धा आपल्याला उपवास सोडताना करायचं नाही. हा उपवास आपण सात्विक भोजन करून सोडायचा आहे किंवा मग तुम्ही काहीतरी गोड खाऊन हा उपवास सोडला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे हरतालिका व्रताचे काही नियम आहे ते आपल्याला नक्कीच पाळायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.